नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. शिवप्रसाद मटवाले कुंचेलीकर यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल अभिनव कुमार गोयल, जिल्हाधिकारी हिंगोली यांनी केले अभिनंदन. शासकीय सेवेत कार्यरत असताना उल्लेखनीय उत्कृष्ट कामगिरीबद्दल दखल घेऊन शिवप्रसाद मटवाले स्वामी कुंचेलीकर यांचे हिंगोली जिल्हाधिकारी अभिनव कुमार गोयल यांनी दिनांक सहा फेब्रुवारी रोजी अभिनंदन केले आहे. यावेळी विभागीय वनाधिकारी पुष्पा पवार मॅडम, वन परिक्षेत्र अधिकारी ए बी खटाणे साहेब इत्यादी मान्यवर उपस्थित होते. शिवप्रसाद मटवाले ही सामाजिक वनीकरण विभागात सहाय्यक लागवड अधिकारी या पदावर कार्यरत असून त्यांनी केलेले उत्कृष्ट कार्याची दखल घेऊन हिंगोली जिल्हाधिकारी अभिनव कुमार गोयल यांनी त्यांचे विशेष अभिनंदन केले. शिवप्रसाद मटवाले स्वामी यांनी चोवीस जानेवारी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान नांदेडच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्यस्तरीय समता गौरव पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. सदर पुरस्कार खासदार माननीय नागेश पाटील आष्टीकर यांच्या उपस्थित तर माननीय आमदार माधवराव पाटील जळगावकर यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानचे डॉक्टर प्रमोद आंबाळकर, सिने अभिनेते प्राचार्य प्रताप नरवाडे व अध्यक्ष त्रिरत्न कुमार भवरे यांची प्रमुख उपस्थिती होती. शिवप्रसाद मटवाले स्वामी हे मूळचे कुंचेली, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड येथे रहिवासी असून त्यांनी एक प्रतिमा संपन्न अधिकारी म्हणून नावलौकिक मिळविला आहे. त्यांनी किनवट, इस्लापूर, बोधडी आणि कळमनुरी या भागामध्ये वनसेवा केली असून त्यांनी अनेक दर्जेदार कार्य केले आहे. त्यांच्या अंगी असलेली अमोघ वक्तृत्व शैलीने अनेक शाळा, महाविद्यालयात, ग्रामीण भागात अनेक शासकीय योजनाबद्दल, वन व पर्यावरणाबद्दल, वन्यजीव संरक्षणाबद्दल उत्कृष्ट जनजागृती व प्रचार प्रसिद्धी केली असून अनेक रोपवाटिका, रोपवने यशस्वी केलेली आहेत. उत्कृष्ट संघटन कौशल्य यांची अंगी असल्यामुळे त्यांनी सोबतच्या कर्मचाऱ्यांना संघटित करून न्याय आणि हक्कासाठी संघटना बांधणीचे कार्य केले असून ते आपल्या सहकारी कर्मचाऱ्यांना लोकप्रिय आहेत. सदर उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन श्री अभिनव कुमार गोयल, जिल्हाधिकारी हिंगोली यांनी त्यांचे पुष्पहार, पुष्पगुच्छ व ट्रॉफी देऊन त्यांचे अभिनंदन केले आहे. यावेळी विभागीय वन अधिकारी पुष्पा पवार मॅडम, वन परीक्षा अधिकारी ए बी खटाणे साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. शिवप्रसाद मटवाले यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून सर्व सर्व स्तरातून हिंगोली जिल्हा आणि नांदेड जिल्ह्यात त्यांचे त्यांच्या केलेल्या कार्याबद्दल त्यांचे कौतुक होत आहे आणि त्यांच्या अंगी असलेल्या कार्य कार्यामुळे त्यांच्या सर्व स्तरातून त्यांचे स्वागत आणि अभिनंदन होत आहे आणि त्यांना पुढील कार्यास सुद्धा सर्व मित्रमंडळ हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्ह्यातून आणि अनेक जिल्ह्यातून त्यांचं अभिनंदनचा वर्षाव होत आहे.